आम्ही हे युद्ध जिंकलो. त्या बावनकुळे साहेबांना, माननीय प्रदेशाध्यक्ष साहेबांना विनंती करतो की महाराष्ट्राचा ठाण्यावाघ देवेंद्र फडणवीसांचं त्यांनी हार घालून अभिनंदन करावं. माननीय बावनकुळे साहेब. भारत माता की वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. ज्यांच्या नेतृत्वामध्ये, संघटनेच्या नेतृत्वामध्ये हे अभूतपूर्व यश आम्हाला मिळालंय, ते आमचे सगळ्यांचे लाडके प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं. जय भवानी,
जय भवानी, जय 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 भवानी. माननीय बावनकुळे साहेब.
भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम, हर हर.
महाराष्ट्राचे लोकनेते
आमच्या लाडक्या बहिणीचे देवाभाऊ
यांच्या संपूर्ण योग्य मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने आपल्या सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जे काम केलं आणि माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये एवढं मोठं भूतो न भविष्यती यापूर्वीच्या इतिहासामध्ये भारतीय जनता पक्षाला जेवढं यश मिळालं नाही, सर्वात मोठं यश हे आपल्या पक्षाला आणि महायुतीला मिळालं. खरं तर मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राला एक नेत्रदीपक यश मिळालं, मोठा विजय मिळाला. जनतेने आपला विश्वास केला आणि आपले केंद्रीय गृहमंत्री अमितभाई यांचं कुशल मार्गदर्शन, आमचे अध्यक्ष जे पी नड्डाजी आणि आमच्या सर्व केंद्रीय नेतृत्वाने ज्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये आपल्याला मदत केली आहे आणि सर्वात मोठं आपले प्रभारी भूपेंद्र यादवजी असतील, अश्विनी वैष्णवजी असतील, पियुषजी असतील, विनोद तावडेजी असतील, आपले सर्व केंद्रीय नेते नितीन गडकरीजी आहेत, योगीजी आहेत, शिवराज सिंग, या सर्वांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या केंद्राच्या देशाच्या भारतीय जनता पार्टीने प्रवासी कार्यकर्त्यांनी आपल्याला ज्या पद्धतीने जी मदत केली आहे आणि त्यामुळे आज आपली संघटना ही महायुतीला आणि आपल्या पक्षाला मोठा विजय आपल्याला मिळाला आहे. मी महाराष्ट्राचे लोकनेते देवेंद्र फडणवीसजी यांचं महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या संघटनेच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. महाराष्ट्राच्या जनतेने जो यश दिलाय ते यश माननीय देवेंद्रजींनी दोन हजार चौदा ते एकोणीस या काळात, दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राला क्रमांक एक वर आणण्याचं काम माननीय देवेंद्रजींनी केलं. आणि आता एकनाथ शिंदे सरकारमध्ये ज्या पद्धतीने देवेंद्रजींनी निर्णय घेतले आहे त्या निर्णयाला महाराष्ट्राने पाठिंबा दिला. मी हे करत असताना महायुतीचे नेते एकनाथ शिंदेजी असतील, अजित पवारजी असतील, संपूर्ण महायुतीच्या नेत्यांचे अभिनंदन करतो, आभार मानतो. पण एवढंच सांगेल, जास्त वेळ घेणार नाही कारण देवेंद्रजी बोलणार आहे. देवेंद्रजी, आपल्या कुशल मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलं. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पस्तीस लक्ष कार्यकर्त्यांनी, आमच्या संपूर्ण टीमनी ज्या पद्धतीने आपलं मार्गदर्शन होतं आणि मार्गदर्शन जे देवेंद्र इथं मिळालं म्हणूनच हा मोठं यश आपल्याला मिळालं. निश्चितपणे हे यश पुढं वाढत राहील. भारतीय जनता पार्टीची संघटना उत्तरोत्तर अजून प्रगती करेल आणि येणाऱ्या संपूर्ण पुढच्या काळामध्ये
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी मोठं यश मिळवेल हे मी तुम्हाला आश्वस्त करतो. आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण कार्यकर्त्यांमार्फत आपल्याला जे आज यश मिळालं आहे, आमचे लोकनेते देवेंद्रजी आपल्या ज्या पद्धतीने महाराष्ट्रात त्यांनी पूर्ण पिंजून काढला, महाराष्ट्रामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने आपलं या ठिकाणी भारतीय जनता त्यांना सर्व कार्यकर्त्यांतर्फे अभिनंदन करतो, आभार मानतो आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये हा महाराष्ट्र पुढे जाईल असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
भारत माता की वंदे वंदे. महाराष्ट्राचा ठाणा वाघ ज्याच्या डरकाळीनी तमाम विरोधी पक्ष पळून गेले, असे आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय नेते आणि महाराष्ट्राच्या सगळ्या बहिणींचे देवाभाऊ यांना मी विनंती करतो, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान बिरसा मुंडांचा, भगवान बिरसा मुंडांचा. आजच्या आपल्या या विजयी सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपले यशस्वी प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडेजी, माननीय पियुष गोयलजी, पंकजाताई मुंडे, नुकतेच या ठिकाणी पोहोचलेले रामदास आठवलेजी, त्याचप्रमाणे पिरिपाचे कवाडेजी, मंचावर उपस्थित भारतीय जनता पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेते, या विजयाकरता ज्यांनी अक्षरशः आपल्या रक्ताचं पाणी केलं ते माझ्या सर्व कार्यकर्ता बंधूंनो आणि तेवढ्याच महत्वाच्या लाडक्या बहिणींनो, आपल्या सर्वांकरता आजचा दिवस अभूतपूर्व आहे. महाराष्ट्राने पुन्हा एकदा देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींवरच विश्वास दाखवलाय. महाराष्ट्राने दाखवून दिलं की आम्ही मोदीजींच्या पाठीशी आहोत आणि महायुतीला भरभरून मतं आज महाराष्ट्राने दिलेली आहेत. आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेचे मनापासून आभार मानतो. या जनतेसमोर आम्ही नतमस्तक आहोत. या जनतेला आम्ही साष्टांग दंडवत या ठिकाणी घालतो, ज्या जनतेने हा विजय आम्हाला दिलाय. खऱ्या अर्थानं आमच्या माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही महाराष्ट्रामध्ये ही लढाई सुरू केली. ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फेक नरेटिव्ह या महाराष्ट्रात प्रभावी ठरला, आणि आम्ही आवश्यक त्या जागा निवडून आणू शकलो नाही. आमच्या मनामध्ये दुःख होतं की देश मोदीजींसोबत चाललाय, पण आम्ही चुकलो, महाराष्ट्र आम्ही नेऊ शकलो नाही, फेक नरेटिव्हचं उत्तर आम्ही देऊ शकलो नाही. आणि म्हणून निर्धार केला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, महायुतीच्या घटकांनी की आता थांबायचं नाही, फेक नरेटिव्हला थेट नरेटिव्हने उत्तर द्यायचं आणि ते उत्तर आपण देऊन दाखवलं. मी या निमित्ताने आमच्या सगळ्या राष्ट्रीय विचारांच्या ज्या संघटना आहेत, राष्ट्रवादाने ओतप्रोत ज्या संघटना आहेत, या संघटनांचे आभार मानतो की हा नरेटिव्ह डिमॉलिश करण्याकरता राष्ट्रीय विचारांनी ते देखील पुढे आले. आणि या ठिकाणी अराजकतावादी जे फोर्सेस भारत जोडोच्या नावाने या महाराष्ट्रामध्ये लोकांना तोडण्याचा प्रयत्न करत होते, महाराष्ट्रात अराजकाचं बीजारोपण करत होते, त्यांच्या विरुद्ध ही लढाई सुरू झाली आणि राष्ट्रवादी फोर्सेस सगळे एकत्रित झाले आणि त्यांना दाखवून दिलं की जेव्हा राष्ट्रवादी एकत्रित येतात अराजकवादी चालू शकत नाही, विजय राष्ट्रवादाचाच होणार, हे आजच्या विजयाने दाखवून दिलं. आणि म्हणून त्या सर्व राष्ट्रीय विचारांच्या ज्या संघटनांनी, ज्या राष्ट्रवादी विचाराने, ज्या आमच्या परिवारातल्या सगळ्या आमच्या संघटनांनी आम्हाला मदत केली, त्यांचे मी अतिशय मनापासून आज आभार मानतो की तुम्ही हा नरेटिव्ह डिमॉलिश करून टाकला. मी विशेष आभार मानतो आमच्या लाडक्या बहिणींचे, ज्या लाडक्या बहिणींनी या ठिकाणी मोठा आशीर्वाद दिला आणि आपल्या लाडक्या भावांना असं निवडून दिलं की असं वाटलं छप्पर फाड के और झाडू लगा के, अशा प्रकारचा विजय बहिणींनी दिला. आणि त्याच वेळी महाराष्ट्रातला शेतकरी, या माझ्या शेतकऱ्याने खऱ्या अर्थानं आम्हाला जो आशीर्वाद दिला, जो पुन्हा फेक नरेटिव्ह त्या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न चालला होता, आमच्या शेतकऱ्यांनी तो फेक नरेटिव्ह धुडकावून लावला आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं आम्हाला विजय दिला. आणि सगळ्यात महत्वाचं, या महाराष्ट्रामध्ये एक संदेश देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दिला, एक है तो एक है तो एक है तो समाजातल्या सगळ्या लोकांनी हा जो संदेश आहे तो समजून घेतला. जाती जातीमध्ये, समाजा समाजामध्ये, विभागा विभागामध्ये जर आपण या ठिकाणी वाटले गेलो तर काही लोक आपल्यावर राज्य करतायत. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला एकत्रित व्हावंच लागेल. हा संदेश मोदीजींनी जनाजनापर्यंत पोहोचवला आणि मोदीजींचा संदेश घेऊन सगळ्या समाजाचे लोक एकत्रित आले आणि सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला, एक है तो सेफ है. आणि हे सगळे ज्यावेळेस मतपेटीकडे गेले त्यांचं त्या ठिकाणी बोट हे महायुतीकडेच गेलं, कारण त्यांना माहिती होतं महायुती है तो सेफ है, एक है तो सेफ है. मोदीजींच्या संदेशाचा कमाल हा महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. एवढंच नाही तर या ठिकाणी ज्या प्रकारचं तुष्टीकरण करण्याचा प्रयत्न चालला होता, कधी वोट जिहादचे नारे दिले जायचे, कधी त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं एका विशिष्ट समाजाला एकत्रित करून त्याच्या माध्यमातून आम्ही निवडणुका जिंकू अशा प्रकारची वल्गना केली जायची. त्याच्या विरोधात मी आभार मानतो. हा महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये एक मोठी परंपरा आहे, वारकरी पंथाची, महानुभाव पंथाची, वेगवेगळ्या पंथांच्या वेगवेगळ्या परंपरा या ठिकाणी आहेत. पण या जेवढ्या परंपरा आहेत, जेवढे पंथ आहेत, या सगळ्यांनी एकत्रितपणे सांगितलं आम्ही मतदाता जागृती करणार आणि गावामध्ये, पाड्यामध्ये, वाड्यामध्ये, वस्तीमध्ये त्या ठिकाणी आमचे संत देखील पोचले आणि त्यांनी जागृती केली, जागृती केली की आपल्याला देव आणि देश आणि धर्माची लढाई आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला सांगितलं होतं, स्वराज्य मिळवायचं असेल तर देव, देश आणि धर्माची लढाई आहे, या लढाईमध्ये प्रत्येकाला उतरावं लागेल. तसंच आमच्या सगळ्या संतांनी देखील सांगितलं, हे चालणार नाही, या ठिकाणी मुठभर लोकांना एकत्रित करून निकाल बदलता येणार नाही. जो आमची संस्कृती, जो आमचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वत्व टिकवेल अशांच्या पाठीमागे जावं लागेल. आणि मला अतिशय आनंद आहे, संतांनी आवाज दिला आणि महाराष्ट्राने ओ सांगितलं आणि महाराष्ट्र पाठीमागे आला. आपण म्हणायचो देश चला संतों के साथ, अब होगी ताकद से बात, हे आज महाराष्ट्राने दाखवून दिलं आणि सर्वांना या ठिकाणी आम्ही एकत्रित केलं. विशेषतः ज्या प्रकारे आमच्या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या समाजाला मोठ्या प्रमाणात संविधानाची भीती दाखवण्यात आली होती, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, त्यांना देखील हे लक्षात आलं, या देशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपूर्ण देशात लागू करणारा कोणी एक नेता असेल तर त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. ज्या जम्मू काश्मीरमध्ये पंच्याहत्तर वर्ष भारताचं संविधान नव्हतं, ज्या जम्मू काश्मीरमध्ये दलित आदिवासी ओबीसींना आरक्षण नव्हतं, त्या ठिकाणी पंच्याहत्तर वर्षानंतर संविधान लागू करून दलित आदिवासी ओबीसींना आरक्षण देण्याचं काम हे मोदीजींनी केलं. मोदीजी देणारे आहेत, घेणारे नाहीत, हे जनतेच्या लक्षात आलं आणि आदिवासी समाज, दलित समाज, सगळे समाज आमच्या पाठीशी आले आणि आज आपण पाहू शकतो की सगळ्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, माझ्या कार्यकर्ता मित्रांनो, आजचा हा विजय हा सामूहिक प्रयत्नांचा विजय आहे. आपल्या महायुतीमध्ये आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, माननीय अजितदादा पवार, माननीय आठवले साहेब, आपल्या सोबतचे इतर जे पक्ष होते, मग पिरिपा त्या ठिकाणी असेल, जनसुराज्य असेल, युवा स्वाभिमान असेल, वेगवेगळे पक्ष, या सगळ्या पक्षांनी एकत्रितपणे एक दिलाने ही लढाई लढली. आम्ही एक होतो म्हणून सेफ होतो, एक होतो म्हणून नेक होतो, एक होतो म्हणून आम्ही विजयापर्यंत गेलो. आणि म्हणून या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी ज्या प्रकारची लढाई लढली आहे, मी त्यांचे आभार तर मानतोच, पण त्यासोबत निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्वाचे आभार मानतो. माननीय अमितभाई शहाजींनी या महाराष्ट्रामध्ये येऊन प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये ऊर्जा भरण्याचं काम केलं आणि कार्यकर्त्याला सांगितलं, तू लढ, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्यातनं कार्यकर्त्यांना एक ऊर्जा मिळालेली आपण बघितली. माननीय नड्डाजी असतील, माननीय राजनाथ सिंहजी असतील, माननीय गडकरी साहेब असतील, या सगळ्यांनी.